नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. आज मी तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध ते उत्तरार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. ओम नमो श्री पुराण पुरुषोत्तमा श्री महत्महर्षी कृष्णद्वैपायना वेदव्यास विरचित स्कंद महापुराणां पुराणांतर्गत अवन अवंतीखंडातील रेवाखंड महात्मारंभ पूर्वभाग. अध्याय पहिला. पुराण संहिता वर्णन. ओम नमो नर्मदाये. ओम मज्ज मज्जन्मार्गन गण गणढच्युते मदम मदिरामोद मतलिमाल स्नानं सिद्धार्णना कुचयुग विगलं तत्कुडमासं सत्कडं पिडं पिडं साह्य प्रातमुनिना कुचमय च समाच समाच्छनन तीर तीरस्थवृक्षं पायद्व नर्मदाभ्यं करिम करिमकर करा कराक्रांत रहस्यतनं रड्गम. श्री नर्मदा जलात स्नान करत असताना जणू हत्तीच्या गंडस्थलातून गंडस्थलातून वाहणाऱ्या मदरूपी मदिरासम गंधाने उन्मत्त भ्रमरपंक्ती असलेल्या स्नान क्रीडा करत असताना देवगणांच्या स्तनयुगलातून निघणाऱ्या केशरांच्या संसर्गामुळे पीतवर्णयुक्त तसेच सकाळ संध्याकाळ मुनिगणांनी अर्पलेले फुलांनी आणि तटस्थ वृक्षांनी व्याप्त जणू हत्ती मगरीच्या कराघाताने उठणाऱ्या तरंगाने युक्त सर्वश्रेष्ठ श्री नर्मदा जल सर्वांचे रक्षण करो. दक्षिणोत्तर उभय तटावर पवित्र तीर्थमयी सर्व प्राणीमात्रांचे पापक्षालन करणारी देवमुनी नर यांना वंदनीय अशी श्री नर्मदा नेहमी सर्व पापांचे हरण करो. भूतलावर होणाऱ्या प्राण्यांच्या भूत भविष्य व वर्तमानकालीन सर्व पापांचा ती नाश करो. अवघे पृथ्वीतल पावन करणारी दिव्य जलमयी श्री नर्मदा तिचा वालुकामय प्रदेश व तटांची श्री शिवशंकर आदी देव तसेच विरक्त संन्यासीगणी अभिलाषा करतात आणि त्याचप्रमाणे जिची सेवा मुनिगणांकडून यथोचित केली जाते श्री अशी श्री रेवा माझ्या कल्याणार्थ असो. नारायण नरप्रतिनिधीरूप सर्वोत्तम नरावतार नि देवी सरस्वती तसेच महर्षी श्री व्यासांना वंदन करून जयोद्घोष झाला. अनेक ऋषीमुनी पंडितांचे पुण्यक्षेत्र असलेल्या नैमिषारण्यात ज्ञानसत्राचे अनुष्ठान करून आसनस्थ श्री शौनकांना श्री सुताला विस्ताराने विचारले, हे सूत, आपण धर्माने पुन व सदा पूजित आहात असे मी मानतो. पुण्य अमृतमय कथांचे वक्ता महर्षी श्री व्यासांचे आपणच शिष्य आहात. म्हणून हे विद्वान धर्मतीर्थाश्रयात मी आपणास विचारतो की तीर्थ की तीर्थे खूप आहेत आणि बऱ्याचशा तीर्थांबद्दल मी ऐकले आहे. श्री ब्रह्मदेवाशी निगडीत दिव्य नदी सरस्वती तसेच भगवान विष्णू संबंधित पवित्र गंगा नदीबद्दल ऐकले, परंतु भगवान श्री शंकराच्या तिसऱ्या नदीबद्दल कुठेही ऐकले नाही.
आपण वेदगर्भित विख्यात, देवगणांनी अभिनंदित आहात. हे प्रज्ञावंत, तीर्थसमवेत परिवेष्टित तिच्याबद्दल मला सांगा. श्री रेवा कोणत्या देशात विराजमान आहे? श्री शंकरापासून ती कशी उत्पन्न झाली? तिची आश्रित जी जी तीर्थे आहेत त्यांचेही वर्णन माझ्यासाठी करा. श्री सूत म्हणाले, हे कुलपती, आपण अतिसुंदर प्रश्न विचारला. सत्पुरुष सत्पुरुषात श्रेष्ठ श्री शौनक श्री नर्मदाचे पवित्र चरित्र अतिविचित्र, कली कलिकलुष नाशक आहे असे ऐकले. वेद, उपवेद, आयुर्वेद, धनुर्वेद, गांधर्व तसेच अर्थशास्त्र आणि वेदांग, शिक्षा, कल्प, निरुक्त, व्याकरण, छंद आणि ज्योतिष इत्यादी विभाग ज्यांनी केले ते अठरा पुराणांचे वक्ता सत्यवती नंदन महर्षी श्री व्यास आहेत. त्यांना नमस्कार करून यथाक्रम मी पुराणाचे वर्णन करतो. ज्याच्या कथनाने धर्म, आयुची अभिवृद्धी होते. श्रुती, वेद आणि स्मृती धर्मशास्त्र ब्राह्मणांचे नेत्र म्हटले जातात. त्यातील एक डोळा नसलेला काना आणि दोन्ही डोळे नसलेला अंध म्हटला जातो. श्रुती, स्मृती आणि पुराण विद्वानांची तीन नेत्र आहेत. जो या तिन्ही नेत्रांनी निरीक्षण करतो तो निसंदेह श्री महेश्वराचा अंश आहे. ईश्वराने आत्मज्ञानरूप वेदविद्या आणि श्रीसूत शौनक संवाद पुराण संवाद प्रधान पुराण तसे धर्मशास्त्ररूप विद्या स्वतः रचली. सर्व शास्त्रार्धात निश्चितपणे या तिन्ही विद्या मुख्य आहेत. यात पुराण पंचम वेद आहे असं श्री ब्रह्मदेवाचा आदेश आहे. इथे ज्यांनी वेद पुराण जाणून घेतले नाही त्यांनी वेद काहीच जाणले नाहीत. सांगा की तो कोणता धर्म आहे की आहे किंवा ते काय ज्ञान आहे अथवा अन्य असे काय आहे की जे पुराणात आढळत नाही. पुराणात वेद प्रथम स्थित आहेत यात शंकाच नाही. अल्पशास्त्र श्रवण केलेले मनुष्य वेद अल्पशा माझा विनाश करेल, माझ्यावर प्रहार करेल असे समजून भयभीत होतो. इतिहास पुराणाच्या आधी हाच निश्चय केला केला गेला. पुराण आत्मा असलेल्या वेदांचे वेगवेगळे षडांग, शिक्षा, कल्प, निरुक्त, व्याकरण, छंद आणि ज्योतिष आहेत. जे ज्ञान वेदांत वर्णिले आहे ते खरोखरच स्मृतीतही वर्णिले आहे. वेद व स्मृती या उभयतात ते जे आढळते ते पुराणात सांगितले आहे. श्री ब्रह्मदेवाच्या सर्व शास्त्रात पुराणाला प्रथम स्थान मिळाले आहे आणि त्यानंतर श्री ब्रह्मदेवाच्या मुखातून वेद बाहेर पडले. हे मुनिवर, या कल्पात पुराण एकच होते. देवश्रेष्ठ श्री ब्रह्मदेवाने धर्म आणि धर्म, अर्थ, काम या तिन्ही साधनांनी पुण्यप्रद शतकोटी विस्ताराने विश्रुत पुराणांचे चिंतन करून ते मुनींना सांगितले. त्यांच्याकडून पुराण तसेच सर्व शास्त्रांचा प्रसार झाला. काळाच्या प्रभावाने पुराणाचा प्र प्रचार मंदावलेला पाहून भगवान स्वतः श्री व्यास मुनींचे रूप घेऊन पुराणाचा प्रचार करतात. पुन्हा पुन्हा युगानुयुगे हे संक्षिप्त करतात. श्री व्यास महर्षी सदा आठ लाख वर्षांनी परिमित प्रति द्वापारात इहलोकात ते अठरा भागात विभागून सांगतात. शतकोटी श्लोकात विश्रुत असे पुराण आजही देवलोकात आहे. पण इहलोकात ती पुराणविद्या चार लाखात संक्षिप्तपणे सन्निवेष्टित झाली आहे. या काळात ती पुराणविद्या अठरा पुराणांच्या रूपात इहलोकात सांगितली आहे. ऋषिश्रेष्ठ शौनक, त्यांची नावे तसेच लक्षणे मी सांगतो, आपण ऐकावी. सर्ग कारणसृष्टी, प्रतिसर्ग कार्य सृष्टी विस्तार, लय पुनरुत्पत्ती, सृष्टीची पूर्व वंशावली, मन्वंतर, प्रत्येक मनूचा काल व तत्कालीन प्रमुख घटना आणि वंशानुचरित, सूर्यचंद्र वंशातील राजाचे चरित्रवर्णन या पाच लक्षणांनी पुराण संपन्न आहे. आता त्यांचा नावासहित परिचय ऐका. पहिले श्री ब्रह्मपुराण, जे संहितांनी विभूषित नाना पुण्य कथांनी युक्त असे दहा हजार श्लोकात विभागले आहे. दुसरे पंचावन्न हजार श्लोकांनी युक्त पद्मपुराण. तिसरे तेवीस हजार श्लोकांचे विष्णुपुराण. चौथे वायुदेवतेने सांगितले वायुपुराण आणि शिवभक्ताच्या योगाने याचे दुसरे नाव श्री शिवपुराण असे आहे. हे श्री शौनक चोवीस हजार श्लोकात ते गुंफले आहे. पाचवे चार पर्वात विभक्त असे चौदा हजार पाचशे श्लोकांचे भविष्यपुराण आहे. सहावे नऊ हजार मंत्रांनी युक्त श्री मार्कंडेय पुराण आहे. सातवे सोळा हजार श्लोकांनी अग्निपुराण. आठवे पंचवीस हजार श्लोकांचे श्री नारद पुराण. नववे दोन भागात विभूषित विभूषित असे श्री भगवत पुराण अठरा हजार श्लोकात वर्णिले आहे. दहावे हजार दहावे दहा हजार श्लोकात ब्रह्मवैवर्त ब्रह्मवैवर्त पुराण सांगितले. अकरावे अकरा हजार श्लोकांचे संख्येने युक्त लिंगपुराण जाणले पाहिजे. हे ऋषिश्रेष्ठ, ते दोन भागात रचले आहे. बारावे चोवीस हजार श्लोकांचे वराह पुराण विद विद्वान जाणतात. भाग्यवानात श्रेष्ठ मुनी. तेरावे स्कंदपुराण, जे सात खंडात विभागले असून एकवीस हजार श्लोकात त्याचे निरूपण झाले आहे. हे कुलपते, चौदावे हजार श्लोकातील वामन पुराण आहे. हे ज्ञानपती, पंधरावे कलियुगात सतरा हजार श्लोकांचे दोन भागात विभूषित असे कूर्मपुराण आहे. वक्त्यांमध्ये श्रेष्ठ मुनी. सोळावे मत्स्यावताराद्वारा मनुसाठी चौदा हजार श्लोकांचे मत्स्यपुराण सांगितले आहे. सतरावे एकोणीस हजार श्लोकांचे गरुड पुराणाचे स्मरण केले जाते. अठरावे दोन भागात विभूषित असे बारा हजार श्लोकांनी युक्त ब्रह्मांड पुराण वर्णिले आहे. अशा तऱ्हेने श्री ब्रह्मदेवद्वारा अठरा उपपुराणे सांगितले आहेत. पहिले ब्रह्मपुराणाचे सुलभ सारयुक्त उत्तम उपपुराण दोन संहितासहित पवित्र श्री सदाशिवाचा कथाश्रय आहे. त्यांची प्रथम संहिता सनतकुमाराने व दुसरी संहिता सूर्यदेवाने भाषित केली. हे महामुनी, हे उपपुराण सनतकुमाराच्या नावाने विख्यात आहे. दुसरे पद्मपुराणाशी संबंधित आहे उपपुराण आहे. तिसरे श्री विष्णू पुराणाशी संमत शुकगणाद्वारा सांगितलेले शौनक शौकेय उपपुराण आहे. चौथे वायुपुराणाशी नेहमी समंत बाह्यस्पद उपपुराण आहे. पाचवे श्री भगवतात नेहमी स्मरण होणारे दौरासस उपपुराण आहे. सहावे भविष्यपुराणाशी संबंधित श्री नारद नारदद्वारा सांगितलेले श्री नारद उपपुराण, ज्याचे कथन विद्वानांनी के पूर्वी केले आहे.
ते ब्रह्मन ब्रह्मनदी ब्रह्मनारदीय व श्रीनारदीय असे द्विविभाजित आहे. सातवे कपिल, आठवे मानव, नववे श्री श्री शुक्राचार्यांनी सांगितले औनशश उपपुराण आहे. दहावे ब्रह्म दहावे ब्रह्मांड, अकरावे वरुण आणि बारावे दोन रूपात वर्णित कलिका उपपुराण आहे. तेरावे महेश्वर, चौदावे सांब तसेच पंधरावे सर्वत्राचा संचय करणारे सूर्य उपपुराण आहे. सोळावे श्री पाराशर, सतरावे देवी भागवत, याशिवाय अठरावे कूर्मपुराण आहे. ही उपपुराणे श्री मी क्रमशः सांगितली. जो या पुराण संहितेचे पठण व श्रवण करतो तो अनंत पुण्याचा भागीदार होऊन अंती ब्रह्मलोक प्राप्त करतो. श्री हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील पुराण संहिता वर्णन नावाचा पहिला अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे.